आजच्या संवाद मेळाव्यामध्ये उपस्थित असणारे शशिकांतजी शिंदेसाहेब, अभिजित आबा पाटील, अभयदादा जगताप, देशमुख साहेब, सन्मान्य व्यासपीठ, माझ्यासंग उपस्थित माझ्यासोबत आलेले सर्व करमाळ्यातील शेकडो गाड्यामध्ये हजारो कार्यकर्ते, शिंदेसाहेब, खऱ्या अर्थानं उमेदवार कसा असावा की गेले 4 महिने माढा मतदारसंघामध्ये त्यांचे पायाला भिंगरी लावून ते फिरत आहेत. एक सामान्यातील सामान्य असणाऱ्या कार्यकर्त्यांना ते विचारत आहे त्याची अडचण काय. आज करमाळा तालुक्यामधून त्यांच्या मोबाईलमध्ये हजारो नावानिशी मोबाईल नंबर सेव्ह आहेत अभयदादांचे, की इकडच्यापेक्षा तिकडं अभयदादांची जास्त ओळख झालेली आहे शिंदेसाहेब. म्हणून निष्ठेला फळ म्हणून अभयदादासारखे एक सामान्य नेतृत्वाला तुम्ही संधी द्यावी एवढीच विनंती करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. म्हणून तुम्ही येणाऱ्या लोकसभेला अभयदादासारख्या सामान्य तर नेतृत्वाला तुम्ही उमेदवारी देऊन न्याय देताल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या संवाद कार्यकर्ता मेळाव्याचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपण या ठिकाणी जिल्ह्याचे म्हणतात पण आम्ही राज्याचे नेते आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, तसेच या विधानसभा मतदारसंघाचे जनतेचे आमदार प्रभाकरजी देशमुख साहेब आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय साहेबांनी 288 मतदारसंघामध्ये एकच उमेदवारी जाहीर केली, म्हणजे ते म्हणजे पंढरपूर मंगळवेढ्याचे भावी आमदार आदरणीय अभिजित आबा पाटील. आणि आपण सर्वजण या ठिकाणी ज्यांच्यावरती प्रेम करून या ठिकाणी उपस्थित आहेत, जे माढा लोकसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार, आम्ही तर बऱ्याच दिवसापासून भावी खासदार म्हणतो शिंदे साहेब, कारण अभयदादांनी निस्ता पक्ष नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शांत होती. परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की या माण खटाव तालुक्यामध्ये अभयदादांचं गाव आहे, परंतु त्यांनी करमाळा तालुक्यामधून आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी सुरुवात केली. तर मी या ठिकाणी या माण खटाव तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जे दोन नेते बसलेले आहेत, आणि दोन म्हणणार नाही तर मी तीन म्हणतो. या ठिकाणी बऱ्याचशा कार्यकर्त्यांना माहीत नसेल, पण मी करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष शरदचंद्रजी पवार गटाचा आहे. मला माहिती आहे की ही तीन माणसं किती तोलामोलाची आहेत. या ठिकाणी उजवा आणि डावा, शिंदे साहेब उजव्या हाताला असतात आणि प्रभाकर देशमुख साहेब हे डाव्या हाताला असतात. आणि त्याच्यानंतर आता पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये असतील किंवा पंढरपूर मंगळवेढ्याचं जबाबदारी ज्यांच्यावर दिली ते आहे आदरणीय अभिजित आबा पाटील असतील. मी ही तिन्ही या मातबर नेत्यांना एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. शेवटी आणखीन एक अभिमानाची गोष्ट सांगतो शिंदे साहेब आणि प्रभाकर देशमुख साहेबांना, की असा कुठलाही व्यक्ती नसतो, तो प्रत्येक जण त्याच्या स्वार्थासाठी पळत असतो. परंतु अभयदादा जगतापांकडून मला एकच ऐकायला मिळालं. पहिल्यांदा आल्यानंतर मला म्हणलं की मी पक्षाचा युवकचा सरचिटणीस आहे, आपण तालुका अध्यक्ष आहेत, मला पक्षाने सांगितलं की आपण या ठिकाणी गावभेटी दौरा करण्यात यावं म्हणून. तर या ठिकाणी मी या नेत्यांना सांगू इच्छितो की त्यांनी सुरुवात करताना अशी केली, तिकीट मला मिळेल नाही मिळेल मला माहीत नाही, परंतु कमळाचं एक सीट कमी करण्याची जबाबदारी मला त्या ठिकाणी दिली म्हणून मी त्या ठिकाणी पळतोय. साहेब, अशी कमी लोक असतात, तिकीट नाही मिळालं की आपण बघतोय की दुसऱ्या स्टेजवर असतात. परंतु या ठिकाणी मनापासून सांगतो की अभयदादांनी पूर्ण मतदारसंघामध्ये 6 तालुक्यामध्ये मला असं वाटत नाही की अजून जे उमेदवार समोरचे डिक्लेअर झाले ते सुद्धा इतके फिरले नसतील इतके अभयदादा या ठिकाणी फिरलेले आहेत. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, उजवा डावा त्रिमूर्ती आपण मोठे नेते आहात, आमची ह्या सर्व जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांची एक कळकळीची विनंती आहे की आपण अभयदादांसाठी प्रयत्न करावेत. शेवटी पक्ष जो देईल त्याचं काम आम्ही करणार आहेत, अभयदादा बी करणार आहेत, परंतु एक सर्वसामान्य युवा कार्यकर्त्याला जर संधी मिळाली तर पक्ष संघटन या ठिकाणी मजबूत होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्या आई तुळजाभवानीला आणि आई कमलाभवानीला एवढंच नतमस्तक होऊन सांगतो की शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अभयदादासारखा जर उमेदवार या ठिकाणी मिळाला आणि आपण दिला तर अतिशय खरोखर या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला न्याय दिल्यासारखा होईल, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीनं अभयदादांना उमेदवारी मिळावी या ठिकाणी आमचे मित्र सुनील बापू सावंत आणि करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी अभयदादांच्या उमेदवारीसाठी पाठिंबा देतो आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल आयोजकांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. आणि जाता जाता एकच सांगतो, काही जरी झालं तरी माढा लोकसभा मतदारसंघात तुतारीच वाजली पाहिजे एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. याच्यानंतर कवी.